मॅम प्राजक्ता मॅम आपल्याला योग दिनानिमित्त काही टिप्स देणार आहेत.
नमस्कार. सर्वप्रथम जागतिक योग दिनानिमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा. मी आज आपल्याला अनुलोम विलोम या प्राणायामाविषयी सांगणार आहे. आपली राईट साईडची असते सूर्यनाडी, लेफ्ट साईडची असते चंद्रनाडी. कधीही चंद्रनाडीतनं आपलं प्राणायाम स्टार्ट करायचं असतं आणि चंद्रनाडीतनंच एंड करायचा असतो, कारण सूर्यनाडी ही गरम असते आणि त्यातनं जर स्टार्ट करून एंड केलं तर आपलं डोकं दुखू शकतं. तसंच आजकालच्या जगामध्ये जास्तीत जास्त पीसीओडीचा प्रॉब्लेम जास्त येतोय सर्व स्त्रियांना, तर तो प्रॉब्लेम कमी होण्यासाठी घरच्या घरी आपण कपालभाती हा प्राणायाम करू शकतो.
नमस्कार, मी ज्योती तिगलपल्ली. सर्वप्रथम माझ्याकडून आणि आमच्या संपूर्ण Orgatma योगा टीमकडून तुम्हा सर्वांना जागतिक योग दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आजच्या धकाधकीच्या जीवनामध्ये सर्वांनाच वेळ काढून एक तास वगैरे योग करता येत नाही, तर अशा लोकांसाठी मी सांगू इच्छिते की तुम्हीच घरच्या घरी सकाळी थोडंसं वॉर्मअप करून 5 सूर्यनमस्कार, काही छोटी छोटी आसनं तुम्ही करू शकता, सूक्ष्म व्यायाम करू शकता, जे सर्वायकलसाठी, स्पॉन्डिलिससाठी उपयोगी असतात. आणि जसं मॅडम म्हटल्या आता प्राजक्ता मॅम की कपालभातीसारखे प्राणायाम तुम्हाला पीसीओडीसाठी खूप खूप उपयोगी पडतात. अनुलोम विलोम जो नाडी शुद्धीकरणासाठी सगळ्यात उत्तम प्राणायाम आहे, तोही तुम्ही घरच्या घरी करू शकता. Thank you.
आज Orgatma योगातर्फे काही विद्यार्थी काही योग पोझिशन घेणार आहेत. काही वेगवेगळे आसन आहे जे काही व्यक्तींना जमतात आणि काही जमत नाहीत, पण आपल्याकडे आज सिनियर सिटीजन सुद्धा काही वेगवेगळ्या प्रकारचे आसन करून दाखवत आहेत, पोजेस घेतलेले आहेत. सर्वांना Priya's Cooking तर्फे परत एकदा जागतिक योग दिनानिमित्त शुभेच्छा.